महिलांच्या आरोग्याबाबत जागृत असणे गरजेचे, डॉक्टर सुनीता पोटे. विकसित आणि सुदृढ भारताच्या निर्मितीसाठी महिलांच्या आरोग्याबाबत शासनाने तसेच विविध अशासकीय संस्थांनी जागृत राहून महिलांना आरोग्याबाबत साक्षर करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन माहेरमधील सर्व गृहमातांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करताना डॉक्टर सुनीता पोटे यांनी केले. कार्यक्रमाला माजी सरपंच जिजाताई दुर्गे, माहेर संस्थेच्या अध्यक्ष हिरा बेगम मुल्ला, स्वाती पाटील, मीरा गायकवाड, रमेश दुतोडे, रमेश चौधरी उपस्थित होते. माहेर संस्था गेल्या सत्तावीस वर्षांपासून कार्यरत असून या संस्थेत एक हजार मुलं, चारशे मुली, दोनशे बाबा व शंभर आजी वास्तव्यास आहेत. माहेरचे हे काम अडुसष्ट सेंटरच्या माध्यमातून महाराष्ट्रात सात जिल्ह्यांमध्ये व महाराष्ट्राबाहेर सात राज्यांमध्ये संस्थापक संचालिका सिस्टर लुसी कुरियन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येते. माहेर संस्थेच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम करण्याचे काम देखील केले जाते. यावेळी डॉक्टर सुनीता पोटे यांनी या महिलांना विविध आरोग्यविषयक सूचना केल्या, तसेच स्वतःच्या आरोग्यावर स्वतःवर कसे प्रेम करावे हे देखील यावेळी सांगितले. पर्यावरणात देखील प्रचंड काम असून नैसर्गिक पर्यावरण दूषित होत चालले असल्याचे माननीय सरपंच जिजाताई दुर्गे यांनी सांगितले. महिलाच नैसर्गिक पर्यावरण प्रदूषणमुक्त करू शकतात असा आत्मविश्वास देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवला. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार.